हे अर्जुना, फक्त तुझं मन मला देऊन टाक. पण अर्जुन म्हटलं, देवा हे मन देणं म्हणजे काय? पाचशे रुपये घेऊन मतं देण्यात सोपं वाटलं का तुम्हाला? चंचलम ही मन कृष्ण प्रमाती बलवत दृढम, अत्यंत चंचल देवा हे मन मोठं अशांत करतं माणसाला. अर्जुनाला प्रश्न पडला, मन कसं शांत करावं? मोठमोठे मनाच्या संबंधाने नापास झाले महाराज. मला खूप विचार मांडता येईल, मी सायकोलॉजीचा स्पेशल विद्यार्थी आहे. मन मोठं विचित्र आहे, किती प्रयत्न करा एका जागेवर शांत बसत नाही. ज्या मनाला अस्तित्वच नाही त्या मनाला शोधणार कुठे? या मनावरती दोन शक्ती काम करतात. एक, ज्यानं हे निर्माण केलं ती देवशक्ती, आणि दोन, जे याला नियंत्रित करते ती संत शक्ती, गुरु शक्ती. हे मन एकतर गुरुला द्यावं, एकतर देवाला द्यावं. नाथ महाराज देवाच्या समोर उभे राहिले आणि प्रार्थना केली, हे देवा, हे केशव, हे प्रभू, हे माधव, माझ्याकरता तुला काही द्यावं वाटलं न वाटलं, देऊ नको देऊ, पण एक मात्र माझी प्रार्थना मान्य कर, एवढी विनंती माझी मान्य कर. आणि ती प्रार्थना केली अभंगाच्या पहिल्या.